दोन हजार पंचवीस मध्ये कसं राहील भारतात आणि महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील पाऊसमान देखील चांगल्या पद्धतीचा राहिल्यानं यावर्षी महाराष्ट्रातील शेती आणि पिण्याच्या पाण्याची समस्या सगळीकडेच सुटल्याचं दिसून येत आहे जवळपास संपूर्ण भारतात आणि महाराष्ट्रात सरासरी पेक्षा किंवा सरासरी इतका पाऊस झाल्याचं चित्र राहिले परंतु आता दोन हजार पंचवीस नवीन वर्षाचा आगमन होणार असून साहजिकच दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये पावसाळा कसा राहील अशा पद्धतीचा प्रश्न देखील अनेकांच्या मनात येतो आपल्याला माहित आहे की जगभरातील पावसाच्या परिस्थितीवर ला निना आणि अल निना सारख्या वातावरणाच्या परिस्थितीचा परिणाम हा काही ठराविक वर्षांनंतर पाहायला मिळतो या दोन्ही हवामानाशी संबंधित ज्या काही संकल्पना आहेत या प्रशांत महासागराशी संबंधित आहेत व त्याचा चांगला किंवा वाईट परिणाम हा संपूर्ण मान्सूनवर होत असतो व त्याचा फटका संपूर्ण जगाला बसतो जर आपण जागतिक हवामान विभागाच्या दिलेल्या माहितीनुसार बघितलं तर सध्या जगा संपूर्ण जगामध्ये वातावरण सामान्य असून पुढच्या वर्षी जानेवारी ते फेब्रुवारी या कालावधीमध्ये लाल इलाकरता अनुकूल वातावरण तयार होत असल्यामुळे लाल इला सक्रिय होण्याची शक्यता जवळपास पंचावन्न टक्क्यांपेक्षा अधिक आहे त्यामुळे जगाच्या काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर उष्णता तर काही भागात पाऊस व कडाक्याची थंडी जाणवू शकते जागतिक हवामान विभागाने काय दिली आहे माहिती जागतिक हवामान विभागानं दिलेल्या बघितलं तर संपूर्ण भारत व वा जगभरात वातावरण सध्या सामान्य असून येणाऱ्या वर्षातील जानेवारी ते फेब्रुवारी या कालावधीत जगभरामध्ये लाल करता अनुकूल वातावरण तयार होत असल्यानं तो सक्रिय होण्याची शक्यता पंचावन्न टक्क्यांपेक्षा जास्त आहे लाणीनाचा परिणाम हा जगाच्या दक्षिण भागात आणि उत्तर भागात वेगवेगळा दिसून येतोय अशा परिस्थितीमध्ये जर लाणीना सक्रिय झाला तर दक्षिण गोलार्धामध्ये मोठ्या प्रमाणावर उष्णता वाढते व उत्तर गोलार्धात मात्र मोठ्या प्रमाणात थंडी जाणवायला लागते भारतीय उपखंडाचा विचार केला तर या ठिकाणी लाल इनाचा परिणाम हा उष्णतेसोबतच हो जागतिक हवामान विभागाचा वर्तवलेला त्यानुसार जानेवारी ते फेब्रुवारी या कालावधीत जर लाल इना सक्रिय झाला तर भारतामध्ये येणाऱ्या वर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात येते परंतु या उलट जेव्हा अन इनाचा प्रभाव जर असला तर काय परिस्थिती होते हे आपण अनुभवलं यामुळे मान्सून करता प्रतिकूल वातावरण तयार होतं व सरासरीपेक्षा कमी पाऊस पडतो त्यामुळे दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण होते परंतु जागतिक हवामान विभागानं अंदाज वर्तवलाय की येणाऱ्या वर्षे जगासह भारतात नाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे त्यामुळे पावसाचं चा प्रमाण चांगलं राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे काही भागात अतिवृष्टी होऊ शकते अशी देखील शक्यता वर्तवलेली आहे महाराष्ट्रात कशी राहील परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर मागच्या वर्षी बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झाली व शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं परत आता या येणाऱ्या वर्षात जर लाचा प्रभाव राहिला तर महाराष्ट्रात देखील सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडून पुन्हा एकदा अतिवृष्टीसारख्या संकटाचा सामना शेतकऱ्यांना व एकंदरीत सगळ्यांना करावा लागू शकतो परंतु या सगळ्या स्थितीत मान्सूनसाठी सामान्य स्थिती राहिली तर येणाऱ्या वर्षी देखील महाराष्ट्रामध्ये चांगला आणि सामान्य पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद